की माझ्यावर तुमचे एवढे उपकार आहेत की या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उभ्या महाराष्ट्रात तुम्ही इतिहास घडवला. 1,42,000 मताच्या लीडनी मला निवडून दिलं, साधं आहे काही? पण हा विजय सुद्धा आपल्याला साजरा करता आला नाही. महाराष्ट्रात सत्ता आली, मंत्री म्हणून शपथ घेतली, मिळालेल्या त्या मंत्री पदाचा सुद्धा आपल्याला आनंद घेता आला नाही. जी संकट चालू झाली ही निर्मित संकट आहे, अचानक आलेली संकट आहे आणि घडवून आणलेली संकट आहे. आणि घडवून आणलेल्या संकटामधून बाहेर पडायचं काम फार अवघड असतं. मला आठवतं, सलग 250 दिवस एका घटनेचा, ज्यात माझा काही अर्थार्थी संबंध नाही, 250 दिवस इलेक्ट्रॉनिक मीडियावर माझं ट्रायल चालू होतं. मी कुठल्याही माध्यमाला बोलत नव्हतो, मला काय बोलायला येत नव्हतं अशातला भाग नाही, पण त्या 250 दिवसात दोनदा मरता मरता वाचलो. दोन वेळेस मेंदूच्या अटॅक आले. शेवटी आज मी तुमच्या समोर आहे, हे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानच. आणि इथून पुढे सुद्धा आता आता नीट झालोय, आपल्या सगळ्यांच्या सेवेत आहे. आणि निबार गेलं गेलं कोणतरी पडलं, सरकत सरकत माग सरकले. सूर्यभान नाना तर पडलं नाही. कोण आहे? सत्ता आहे का? सत्ता सतू, तुला म्हणत होतो बा वजन वाढू नको एवढं म्हणून, तुला कुठं बी टाकायची सवय का?
लागलं काय? कमलाकर होता, सत्तू होता. पाणी पाजा त्याला, पाणी पे बाबा. हा, नाही तर गावाच्या बाहेर पडल्यावर शिव्या देशील आम्हाला. मग टेकायचं ते, कुठं बी टेकायचं, जरा थांब ना. नाही, तसं निबार माणूस आहे, त्याला काय होत नाही. मी आपल्याला प्रामाणिकपणानं सांगतो की सगळ्या आजारातून बाहेर पडलोय, फक्त डोळ्याचा राहिला. एक महिन्यानंतर ह्या इलेक्शन पार पडल्यानंतर एखाद्याची तब्येत कशी असते भाऊ, ती सुद्धा तुम्ही बघताल, एवढ्या ताकदीचा. आणि हे कशासाठी आहे? फक्त आणि फक्त तुमची सेवा करायची आहे. तुमच्या सेवेच्या पलीकडे दुसरं काही नाही. दोनदा वाचलो, एवढ्यासाठी देवाने वाचवलं की बाबा रे, अनेक जणाची, अनेक असंख्य लोकांचे आशीर्वाद तुझ्या पाठीमागं जरी असले, तू जन्मालाच आलास फक्त लोकांची सेवा करायला, असा तू जाऊ शकत नाहीस. म्हणून या ठिकाणी मी तुमच्या समोर आहे. काय संकट आले नाही, कोण काय माझ्या विरोधात बोललं नाही. एक व्यक्ती म्हणून माझ्या विरोधात कुणी कितीही बोलावं, व्यक्ती म्हणून बोलले, जातीला शिव्या दिल्या, परळीच्या या मातीला सुद्धा शिव्या दिल्या, हे सगळं सहन केलं. पण शेवटी तुम्ही एवढं खंबीरपणानं माझ्या पाठीमागं उभं होतात. मी 4-5 महिने संपर्कात तुमच्या नव्हतो, तरी सुद्धा आपण सर्वांनी ताकदीनं माझ्या परस्पर खाली काम सामान्य माणसाची करत आलात. मला आज जास्त काही बोलायचं नाही. एक वेळ येईल, लवकरच येईल, आणि त्या दिवशी मात्र तुमच्या समोर प्रामाणिकपणानं मन मोकळं करेल.
मला अभिमान वाटतो सांगायला की या परळी विधानसभा मतदारसंघात आपण जेवढी विकासाची कामं करू शकलो तेवढी विकासाची कामं दुसरीकडे कुठंही झालेली नाहीत. प्रकाशराव कावळे माझ्याकडं वेगळ्या नजरेनं बघायलेत. पुलाचं कुठे म्हणले, यावेळेस पुलाची सुद्धा मंजुरी आपण घेतलेली आहे, त्याचं सुद्धा काम चालू होईल. ज्या रस्त्याचं काम तुम्ही सांगितलं थांबलंय, तुम्ही थांबवलंय का? तर ते काम निकृष्ट दर्जाचं होत आहे म्हणून. कोण करतंय मला माहित नाही, पण सांगायला अभिमान वाटतो की परळीमध्ये जाणारा आणि परळीतून बाहेर पडणारा कुठलाही रस्ता बघा, नंबर एकच झालेला आहे. परळी अंबाजोगाई आपण केला, परळी बीड काम चालू आहे, परळी गंगाखेड पुढे नांदेडपर्यंत आपण करतोय. हा सगळा निधी आणि गाव पातळीवरच्या अगदी पांदन रस्त्यापासून, सभागृहापासून त्या मोठ्या मोठ्या रस्त्यापर्यंत सगळ्या गोष्टी केल्या. 5 थर्मल पॉवर स्टेशन त्यांचं आयुष्य संपलं म्हणून स्क्रॅप मध्ये गेले. नवीन कोळशाचं थर्मल पॉवर स्टेशन काढायची राज्याने आणि देशाने पॉलिसी बंद केल्यामुळं येणाऱ्या काळात सभागृहात राज्याच्या मुख्यमंत्र्यानं कबूल केलं की 350 मेगावॉटचं सोलार चा प्रकल्प आपल्या परळीला या ठिकाणी देणार आहे. याच्यातून फार मोठा रोजगार उभा राहणार आहे. काही साठवण तलावाची कामं मंजूर स्तरावर आहेत.